राजा हरण्या ओढणार आणि माऊलींचा रथदिवे योगियांची माऊली म्हणून प्रसिद्ध असलेल्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचा गुरुवारी 19 तारखेला श्री क्षेत्र आळंदीवरून पंढरपूरच्या दिशेने टाळ मृदुंगांच्या गजरामध्ये प्रस्थान सुरू झालंय. आज माऊली pune येथे मुक्कामाला असून उद्या सासवडला मुक्कामाला येतील. घाटामधून पुरंदर तालुक्यामध्ये सोहळ्याचा प्रवेश देखील होत आहे. hadapasarवरून निघाल्यानंतर अवघड घाटातून सोहळ्याचा मुख्य बैलजोडी सोबतच इतर बैलजोड्यांची आवश्यकता असते. यासाठी झेंडेवाडी येथील रमेश बबन शिंदे आणि सचिन शिवाजी झेंडे यांची बैलजोडी तयार ठेवलेली आहे. माऊलींच्या पालखी सोहळ्यामधील निसर्गमय असा नागमोडी वळण असलेला दिवे घाट हा अवर्णनीय असाच प्रवास आहे. दिवे घाटामधून येताना वारकरी विठ्ठलाच्या भक्तीमध्ये अगदी तल्लीन होऊन नाचत गात दिवे घाट पार करतात. माऊलींच्या पादुका असतात तो चांदीचा रथ अवजड वजनाचा असल्यानं रथ ओढताना एक बैलजोडी अगदी थकून जाते. यासाठी रथावर इलेक्ट्रिक मोटर देखील बसवलेली आहे. मात्र तरीही इतर बैलजोड्यांची आवश्यकता भासत असते. मुख्य बैलजोडीसोबतच झेंडेवाडी येथील आणखी बैलजोड्या लावून रथ हा घाटामधून पार होत असतो. दरम्यान अनेक वर्ष झेंडेवाडी येथील रमेश शिंदे यांची बैलजोडी माऊलींच्या रथाला दिवेघाट पार करण्यासाठी मदत करीत आहे. यंदा रमेश शिंदे यांच्यासोबत सचिन झेंडे यांची देखील बैलजोडी लावण्यात येणार आहे. दिवे घाटामधून पुरंदर तालुक्यात पहिलाच झेंडेवाडी येथील विसाव्याजवळ रमेश शिंदे यांचा राजा आणि सचिन झेंडे यांच्या हरण्या या बैलजोडीची सन्मानपूर्वक पूजा करण्यात आली.
असते ना, ज्यावेळेस बैलजोडी रथाला न्यायची ना, त्याच्या आदल्या दिवशी बैलाला मस्तपैकी रात्रीचं शेक वगैरे पायाला वगैरे गरम पाण्याचा शेक दिला जातो. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे लवकर उठून बैलाला स्वच्छ धुवावं लागतं. स्वच्छ धुवून बैलाला सजवतो आम्ही, रंगरंगोटी करून नाही का, ते बैलाच्या अंगावरती व्यवस्थित मस्तपैकी असं गुलाल वगैरे लावून त्याला शिंगाला हे लावून काय म्हणतात त्याला ते शेंबे वगैरे तसले असतात ते लावून बैल एकदम टकटकीत मस्त असं देखणा स्वरूपात बनवून त्यासमोर हलगेवाले असतात आपले, हलगेवाले वाजून फटाके बिटाके वाजून गावातनं त्यांची मिरवणूक काढली जाते. मग तिथनं इथं माऊलींच्या विसाव्यापाशी येऊन थांबतो. मग ते आमचे बाबाराजे जाधवराव आहेत, त्यांच्या हस्ते बैलाचे पूजन होतं, मग बैल खाली जातं.